नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक धक्कादायक बातमी येत आहे, ती म्हणजे महाराष्ट्रातील 2 लाखांपेक्षा अधिक शेतकरी PM किसान योजनेतनं अपात्र होणार आहेत. आता हे शेतकरी अपात्र होण्यामागची कारणे काय आहेत, जर तुम्ही अपात्र होत असाल तर नेमकं त्यातनं कसं वाचायचं आणि जे काही आहे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा येऊ घातलेला 16वा हप्ता हा कशा पद्धतीने मिळेल, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्रातील 2 लाख शेतकऱ्यांची eKYC कडे पाठ फिरवली असून 16व्या हप्त्याला मुकण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. त्यामुळे संबंधित शेतकऱ्यांनी PM किसान योजनेचा आगामी जो 16वा हप्ता आहे तो त्यांना मिळू शकणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन त्यांची eKYC करून घेण्याचं आवाहन कृषी विभागामार्फत हे करण्यात येत आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना म्हणजे जिला PM Kisan Yojana म्हणलं जातं, ही देशातील सीमांत तसेच अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी लाभ देणारी सर्वात महत्त्वाची योजना आहे. योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयांचा लाभ दिला जातो. हा लाभ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट हस्तांतराच्या माध्यमातून हे पैसे जमा केले जात असल्याने शेतकऱ्यांना त्वरित या पैशाचा वापरही करता येत असतो. PM किसान संकेतस्थळावर जाऊन लाभार्थी हे थेट अर्ज करू शकतात. या सुविधेमुळे शेतकऱ्यांना कोणत्याही दलाल अथवा मध्यस्थाशिवाय एकही रुपया खर्च न करता पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा आपले नाव हे नोंदवता येत असतं. त्यामुळे सरकारी कार्यालयांच्या पायऱ्या हे शेतकऱ्यांना झिजवण्यापासून आणि या कटकटीपासून शेतकऱ्यांची सुटका झाली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये 6 डिसेंबर 2023 पर्यंत 10,90,648 शेतकरी कुटुंबांनी PM किसान सन्मान निधी योजनेत नव्याने नोंदणी केली असून त्यापैकी जमिनीचा तपशील अद्ययावत करणे, बँक खाते आधार संलग्न करणे व eKYC प्रमाणीकरण करणे याकरिता एकूण 2,00,421 लाभार्थी अजून प्रलंबित आहे. त्यामुळे जानेवारी 2024 मध्ये वितरित होणाऱ्या 16व्या हप्त्याच्या लाभापासून हे शेतकरी वंचित राहू शकतात, अशी शक्यता कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी वर्तवली आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी नव्याने रजिस्ट्रेशन केलेले आहे पण त्यांनी आपली कागदपत्र व्यवस्थित अपलोड केलेली नसतील किंवा त्यांच्या खात्याची eKYC आधार जोडणी जर झालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांना येऊ घातलेला PM किसान योजनेचा 16वा हप्ता हा मिळू शकणार नाही. त्याकरता आपण ज्यांनी नव्याने नोंदणी केलेली असेल आणि ज्यांची ऑलरेडी नोंदणी झाली आहे अशा सर्व शेतकऱ्यांनी pmkisan.gov.in या वेबसाईट वरती जाऊन फार्मर कॉर्नर जो आहे त्यामध्ये जाऊन आपल्या अकाउंटचं स्टेटस सर्व शेतकऱ्यांनी चेक करून घ्यायचं आहे. ते कशा पद्धतीने चेक करायचं याविषयी माहिती देणारे व्हिडिओ यापूर्वी आपण बनवले आहे, तेही व्हिडिओ आपण पाहू शकतात. तर तेथे जाऊन आपल्या अकाउंटचं स्टेटस चेक केल्यानंतर आपल्याला कळू शकेल की आपल्या अकाउंटची जी काही KYC असेल किंवा सर्व डॉक्युमेंट किंवा स्टेटस हे जर योग्य असेल तर आपल्याला 2024 जानेवारीमध्ये मिळणारा PM किसान योजनेचा हप्ता मिळण्यास मदत होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजचा हा PM किसान योजनेची अपडेट देणारा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.